बातमी नंदुरबारमधून. नंदुरबारच्या शहादामध्ये ज्वेलर्समधील चोरीचा गुन्हा उघड झालाय... तर टोळीतील 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर चोरीतील सुमारे 5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. एका ज्वेलर्समध्ये शस्त्राचा धाक दाखवून सोन्याचे दागिने लंपास केले होते. पोलिसांनी त्वरित तपास करून गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींना ताब्यात घेतलाय. जळगावच्या शिरसाळामध्ये दुचाकीला भरधाव वेगात येणाऱ्या डंपरने जोरदार धडक दिली आहे. या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. ही घटना नशिराबाद टोल नाक्याजवळील पुलाजवळ घडली आहे. तर हर्षल पाटील असं मृत तरुणाचं नाव आहे. धडगाव नगरपंचायतीकडून कोणतीही पूर्वसूचना न देता वाढीव कर वसूल केला जातोय. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला. ही करवाढ प्रक्रिया पारदर्शक नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. धुळे जिल्ह्यात 12 मध्यम प्रकल्पांपैकी 6 मध्यम प्रकल्पांमध्ये 50% कमी जलसाठा शिल्लक आहे. त्यामुळे भविष्यामध्ये पाणी टंचाई निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. धुळ्यातील बोरी पट्ट्यामध्ये पुरेसा पाऊस न झाल्याने कोरडवाहू कापूस, मका या खरीप पिकांची वाढ खुंटली आहे. त्यामुळे शेतकरी संकटात सापडला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.